मोक्षदा एकादशीच्या दिवशी कोणत्याही वेळी तुळशीच्या झाडाला शांतपणे एक छोटीशी वस्तू बांधून द्या. ही एक छोटीशी गुपित गोष्ट इतका पैसा आणेल की तुम्हाला तो सांभाळता येणार नाही. स्वतः माता लक्ष्मीने हा गुप्त उपाय सांगितला आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हा छोटासा उपाय करून घेतला तर आयुष्यात कधीही मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही. इतका धनप्रवाह येईल की 7 पिढ्या बसून तो धन उपभोगतील आणि संपूर्ण वर्षभर तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि धनाचा वर्षाव होईल. पहा, मोक्षदा एकादशी हा पर्व वर्षात फक्त एकदाच येतो, जो मोक्ष आणि प्रकाशाचा महान उत्सव आहे. या दिवशी स्वतः माता लक्ष्मी पृथ्वीवर येतात आणि आपल्या भक्तांचे दुःख दूर करतात. त्या त्या भक्तांच्या घरी प्रवेश करतात जिथे स्वच्छता असते, जिथे पवित्रता असते. मोक्षदा एकादशीचा हा पावन क्षण केवळ धन आणि सोने चांदी खरेदी करण्याचा पर्व नाही. मोक्षदा एकादशीच्या दिवशी सोने चांदी, हिरेजवात खरेदी करणे बंधनकारक नाही. झाडू खरेदी करणे गरजेचे नाही. सुकधने खरेदी करणेही आवश्यक नाही. आज आपण या कथेमध्ये एक अशा गुप्त आणि रहस्यमय गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत की जी जर तुम्ही मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये बांधली तर माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात वास करतील. होय भक्तांनो, चला तर मग या प्रवचनात याबद्दल जाणून घेऊया. भक्तांनो, जेव्हा देवी महालक्ष्मी स्वतः पृथ्वीवर भ्रमण करतात तेव्हा त्या अशा घरात प्रवेश करतात जिथे श्रद्धा, विश्वास आणि अदृश्य नियमांचे पालन केले जाते. आणि आज आपण जाणून घेणार आहोत एक असा गुप्त आणि रहस्यमय उपाय जो ना शास्त्रांनी स्पष्ट सांगितला आहे, ना पंडितांनी कधी तुम्हाला समजावून सांगितलं आहे, कारण हा रहस्य थेट मोक्षदा एकादशी आणि तुळशीच्या दिव्य नात्याशी संबंधित आहे. आता तुम्हीही हेच विचार करत असाल. अनेक लोकांच्या मनात हा प्रश्नही येत असेल की मोक्षदा एकादशी आणि तुळशीचा संबंध काय आहे. तर पहा, तोच संबंध मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय प्राचीन काळात फक्त मोठे मोठे महाज्ञानी आणि संतच करायचे आणि त्यांनी हा उपाय फक्त आपल्या शिष्यांना दिला होता. म्हणून तुम्ही खूप भाग्यवान आहात की स्वतः माता लक्ष्मीने हा उपाय ऐकण्यासाठी तुम्हाला निवडले आहे. ज्यांच्या अंगणात तुळस असते, जी विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते, त्या तुळशीच्या अंगणात जर दिवा लावला तर पिढ्यानुपिढ्या धनप्रवाह सुरू राहतो. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का की तुळस हा फक्त एक साधा रोप नाही? तुळशीला आपल्या शास्त्रांमध्ये माता लक्ष्मीचा एक असा रूप मानले गेले आहे जे प्रत्येक घरात स्थापित असते. होय, तुळस हा केवळ एक साधा वनस्पती नसून धनाच्या मार्गांचा शोध लावणारा एक माध्यम आहे. आणि मोक्षदा एकादशी हा सण तुळशीशी इतका जोडलेला आहे की या दिवशी जर तुम्ही तुळशीला एक विशेष वस्तू बांधली तर जरी व्यापार थांबलेला असेल तरी तो उभा राहील आणि सर्व कर्ज तुमच्या जीवनातून आपोआप निघून जातील. कधीतरी अचानक एखादा विसरलेला पैसा हातात येईल. आता असे समजू नका की मी लगेच ती वस्तू सांगणार आहे. नाही, कारण हा काही सामान्य उपाय नाही. हा असा अमोघ उपाय आहे की ज्यामुळे माणसाचे नशीब बदलते. परंतु आधी समजून घ्या की मोक्षदा एकादशी आणि तुळशीमध्ये संबंध का आहे. मोक्षदा एकादशीच्या रात्री जेव्हा दिवे लावले जातात तेव्हा त्याचवेळी तुळशीच्या अंगणात बसलेली एक सूक्ष्म ग्रहशक्ती सक्रिय होते. आपल्या घरातील तुळस असते तिथे माता लक्ष्मीचे वासस्थान असते. तुळशीच्या रोपात स्वतः माता लक्ष्मी विराजमान असतात. लोक मोठमोठ्या मंदिरात जाऊन लक्ष्मीला शोधतात, किचनमध्ये शोधतात, घरात शोधतात, पूजास्थळी शोधतात. परंतु मोक्षदा एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी कुठेही नसतात, त्या तुळशीच्या रोपातच विराजमान असतात. होय भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की मोक्षदा एकादशी ही एक अशी काळूर्जा आहे जी व्यक्तीच्या भाग्यातील धनाच्या अडथळ्यांना बांधून ठेवते आणि तुळस तो अडथळा दूर करते. जे लोक मोक्षदा एकादशीला केवळ खरेदी करतात ते फक्त परंपरा निभावतात, परंतु जे लोक तुळशीपासून सुरुवात करतात ते स्वतःचा भाग्यलेखन करतात. धन कसे येते हे समजून घ्या. धन फक्त परिश्रमाने येत नाही. धन येते जेव्हा सौभाग्य जागते, जेव्हा आपली आत्मा एखाद्या शक्तीशी जोडली जाते. आणि तुळस हा असा महामंत्र आहे की जो या ब्रह्मांडातील धनात्मक ऊर्जा आपल्या अंगणात आणू शकतो. तुळस हा घरातील असा रोप आहे जो माता लक्ष्मीला सहजपणे आकर्षित करू शकतो. आणि माता लक्ष्मी त्या देवी आहेत की एखादा माणूस कितीही वाईट असला, पाप केलेले असले तरीही त्या त्याचे भले करतात. ज्या घरात तुळस असते तिथे कधी भयावह रोग टिकत नाहीत. डोळ्यात पाणी असू शकते पण पोटात भूक राहत नाही. तक्रारी असू शकतात पण दारिद्र्य राहत नाही, कारण तुळस ही स्वतः लक्ष्मीचा द्वार आहे. परंतु मोक्षदा एकादशीला तुळशीमध्ये एक छोटीशी गुप्त वस्तू बांधली की माता लक्ष्मी म्हणतात की त्या फक्त येत नाहीत तर तिथेच डेरा टाकतात आणि कायमस्वरूपी वास्तव्य करतात. आता प्रश्न येतो, ती वस्तू काय आहे? ती ना तांदूळ आहे, ना लवंग, ना इत्र, ना सुपारी. ती एक असा प्रतीक आहे की ज्याने जाणून घेतले त्याच्या घरी धन, सुख आणि समृद्धी येते. परंतु त्याआधी काही विशेष नियम आणि सावधानता जाणून घेणे आवश्यक आहे, कारण कोणताही उपाय फळ देतो जेव्हा त्याचे सर्व नियम पाळले जातात.
कधी कधी नियम न पाळल्यास उपाय उलटा होतो आणि घरात दारिद्र्य येते. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक नियम आणि सावधगिरी सांगणार आहे. ती छोटी वस्तू जाणून घेऊन तुम्ही व्हिडिओ मधोमध सोडला तर ती मोठी चूक होईल, कारण प्रत्येक गोष्ट उपायाशी संबंधित आहे. शेवटपर्यंत ऐका आणि लक्षपूर्वक ऐका. धन मोक्षदा एकादशीच्या रात्री जेव्हा देव उतरतात तेव्हा ते मनुष्यमात्रांचे कर्मपत्र वाचतात. कोणास द्यायचे, कोणाकडून घ्यायचे, कोण पात्र, कोण अपात्र. त्या रात्री तुळस साक्षी बनते. म्हणून तुळशीमध्ये काही बांधणे म्हणजे देवांना थेट संदेश देण्यासारखे आहे. म्हणून फक्त वस्तू बांधणे पुरेसे नाही. त्या वस्तू बांधताना मन पूर्ण शांत ठेवणे, वचन पवित्र ठेवणे आणि त्या क्षणी कुणीही तुम्हाला पाहू नये हे अत्यंत महत्वाचे. मोक्षदा एकादशीची संध्याकाळ होईल, सूर्यास्त होईल आणि आकाशात पहिला तारा दिसेल तेव्हा तुळशीला पाणी अर्पण करा, दिवा लावा आणि मनात तीनदा म्हणा, हे तुळसी, हे विष्णुप्रिया, माझ्या घरातील दारिद्र्य दूर करून समृद्धीचा रथ माझ्या घरात आण. आणि त्यानंतर कोणालाही न सांगता ती गुप्त वस्तू लाल दोयात बांधा. तेही संध्याकाळी नाही, तर रात्रीच्या शेवटच्या प्रहरात, म्हणजे साधारण 12 वाजता, जेव्हा संपूर्ण घर झोपलेले असेल. ती वस्तू आहे कापुरात भिजवलेला एक तांब्याचा कण. होय भक्तांनो, कापुरात भिजवलेला एक तांब्याचा कण. एक अतिशय छोटासा तांब्याचा तुकडा जो कापुरात एक रात्र आधी भिजवून ठेवलेला असेल. तांबे हा ग्रहांचा प्रतिनिधी असतो आणि कापूर अग्नितत्वाचा. कप्यात भिजवताना तो मातीच्या वाटीत किंवा दीपात ठेवा. सर्वप्रथम तांबे गंगाजलाने किंवा गोमूत्राने धुवा. त्याला हाताने स्पर्श करू नका. चिमटीने किंवा चंदनाच्या काडीने उचला. तुलसीमध्ये बांधताना कुठलाही मंत्र जपायचा नाही, मनात शंका ठेवायची नाही, फक्त पूर्ण मौन ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुलसीला पाणी देण्यापूर्वी तिला प्रणाम करा. काही बदल दिसतो की नाही हे पाहू नका, कारण बदल आधी अदृश्य स्वरूपात सुरू होतो. पहिल्या महिन्यात एखादे जुने कर्ज परत मिळेल. दुसऱ्या महिन्यात थांबलेला व्यापार उघडेल. कधी कधी धनाचं आगमन वाहन, पशुधन किंवा संतानाच्या रूपानेही होतो. ज्या घरात तुळस कोमेजलेली किंवा वाळलेली असेल तिथे हा उपाय करू नका. तिथे आधी दोष निवारण आवश्यक असते. पण जर तुळस हिरवी, ताजी आणि जिवंत असेल तर ती तयार असते तुमच्या सौभाग्याची रक्षक बनायला. हा उपाय व्यापाराला सम्राट करू शकतो, कुटुंबातील दारिद्र्य संपवू शकतो. परंतु लोभाने करू नका, भीतीने करू नका, मजबुरीने करू नका, विश्वासाने करा. उपाय करताना कोणाच्याही वाईटाचा विचार मनात ठेवू नका. मोक्षदा एकादशी हा साधा पर्व नाही. हा श्रीमंतांचा नाही, तर भाग्यवानांचा पर्व आहे. काही लोकांची मानसिकता असते की हा दिवस फक्त श्रीमंतांसाठी आहे, परंतु हे चुकीचे आहे. लक्ष्मी आणि धन यात फरक आहे. जो मनुष्य कुटुंबासाठी कष्ट करतो त्याच्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. मोक्षदा एकादशी हा सौभाग्य प्राप्त करणाऱ्यांचा उत्सव आहे. काही भक्त विचारतील, हे अंधश्रद्धा आहे का? नाही, ही विश्वासाची कला आहे. ऊर्जेला योग्य दिशेने वळवण्याचे विज्ञान आहे आणि हे समजल्यावर आयुष्यात कधीही अभाव राहत नाही. हा तुळस आणि मोक्षदा एकादशीचा युगानुयुगे लपवलेला गुप्त संबंध आहे. उपाय सांगितला, पण त्या तांब्याचा तुकडा कुठून आणायचा तेही समजून घ्या. तांबे पवित्र असणे आवश्यक आहे. लाल कपडा स्वच्छ आणि पवित्र असणे आवश्यक आहे. उपाय महिलांनी विशेषतः करावा, कारण घराची लक्ष्मी त्या असतात. त्या आपल्या घरातील आवश्यकता जाणतात आणि श्रद्धेने उपाय केल्यास फल लवकर मिळते. उपाय करताना कोणी पाहू नये हे महत्वाचे. तांब्याचा छोटासा तुकडा अशा जागी बांधा जिथे नजरेस पडणार नाही. तुळस खूपच हिरवी आणि घनदाट असेल तर तुळशीच्या आतल्या भागात बांधा. आजच्या काळात प्रत्येकाच्या जीवनात समस्या आहेत. कर्ज, संतान सुखाचा अभाव, नोकरीत प्रमोशन नाही, व्यापार चालत नाही, घरात भांडणे, रोग. मोक्षदा एकादशीचा हा उपाय नक्की करा, कारण तो केवळ धनाचा मार्ग उघडत नाही तर समस्याही दूर ठेवतो. मानव आपल्या कुटुंबासाठी कमावतो. कुटुंबात शांतता नसली तर घरच तुटते. म्हणून लक्ष्मीला प्रार्थना करा की माझे कुटुंब एकत्र ठेव. भांडणे होऊ दे, परंतु तुटू देऊ नकोस. लक्ष्मी त्या घरातच राहतात जिथे महिलांचा सन्मान होतो. पर्व काळात नकारात्मकता टाळा. घर स्वच्छ ठेवा. किचनमध्ये घाणेरडे भांडे रात्री ठेवू नका. मोक्षदा एकादशीला लोक खूप वस्तू खरेदी करतात, पण लक्ष्मी सोने चांदीने आकर्षित होत नाहीत. त्यांना माणसाचे मन महत्वाचे असते. दयाळूपणा महत्वाचा. ज्यांच्या मनात दया आणि करुणा असते त्यांच्याकडे लक्ष्मी आपोआप येते. काही लोक अतिशय श्रीमंत का असतात? कारण ते फक्त स्वतःसाठी जगत नाहीत, तर दुसऱ्यांचा भलाही करतात. दान करतात, सेवा करतात, गरजूंची मदत करतात. म्हणून लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न राहतात. तुम्हीही मोक्षदा एकादशीच्या दिवशी एखाद्या गरजूची मदत जरूर करा. मोक्षदा एकादशी हा केवळ दिवे लावण्याचा दिवस नाही, तो आपल्या आतल्या अंधकाराला दूर करून दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश आणण्याचा दिवस आहे. ही सर्व माहिती जनहितार्थ दिली जात आहे. वास्तूनुसार उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करा.